नगरविकास आघाडीकडून नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल. माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरेसह चार उमेदवारी अर्ज दाखल. सर्वत्र निवडणुकीचे वारं वाहत असून पेण नगर परिषदेच्या निवडणूक रिंगणात माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे यांची नगरविकास आघाडी पूर्ण ताकदीनिशी उतरली. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयासमोरून नगरसेवक पदाचे अर्ज दाखल करण्यासाठी पाच उमेदवारांसोबत असंख्य हितचिंतक उपस्थित होते. रॅलीतील गर्दी पाहून विरोधकांना नक्कीच धडकी भरली अशी चर्चा सुरू होती. यावेळी संतोष शृंगारपुरे यांच्या कार्यालयासमोरून निघालेली रॅली छत्रपती शिवाजी महाराज मार्गाने बाबासाहेब आंबेडकर मार्गे पेण नगर परिषदेत पोहोचली. प्रभाग क्रमांक एक ब मधून संतोष विनायक शृंगारपुरे, प्रभाग एक अ मधून मनाली उपेंद्र कोल्हटकर तर प्रभाग तीन ब मधून संजय परशुराम म्हात्रे, प्रभाग तीन अ मधून सुजाता यशवंत डाकी, प्रभाग सात ब मधून वैभव सुनील आवासकर यांनी अर्ज दाखल केलेत. येणाऱ्या दोन दिवसात नगरविकास आघाडीतर्फे आणखी प्रभागांमध्ये नगरसेवकांच्या पदांचे अर्ज दाखल करणार असल्याचं संतोष शृंगारपुरे यांनी सांगितलं. तसेच नगरविकास आघाडी ही लोकराज्य ते सुराज्य या विचारांनी प्रेरित होऊन भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आम्ही उतरलो असल्याचं स्पष्ट केलं.
नमस्कार करतो सर्वांना की पेण नगरपालिकेची सार्वजनिक निवडणूक आता आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण प्रभाग क्रमांक एक, प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक पाच हे सर्वजण थोड्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आपण सर्वजण आमचा फॉर्म भरण्यासाठी आलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. नगर विकास आघाडी लोकराज्य ते सुराज्य याप्रमाणे या भ्रष्टाचाराला आम्ही आळा घालण्यासाठी आम्ही हे सत्तेसाठी जाहीर करतोय. तरी आपण सर्वांनी आम्हाला यामध्ये सहकार्य करावं. आपण सर्वजण इथे आलात, मी मनपूर्वक या सर्वांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.